या परिस्थितीमध्ये मार्केटिंग कमिटीने शेतकऱ्यासाठी काम करायचं का नेमकं ह्या गाळेवाल्यांचाच? 16 सालापासून हा त्रास आम्हाला चालू आहे, 16 सालापासून. त्यांच्या दाखवा बरं त्यांच्या सह्यांचं.
प्रत्येकाच्या सह्या आहेत.
प्रत्येकाच्या सह्या आहेत. काय समजत नाही, पण अशा पद्धतीचं संस्थेचं नुकसान करणं आणि या संस्थेच्या आर्थिक नुकसानास जबाबदार ठरणं हा घटक आम्ही अकॉमोडेट का करावा का, ह्याच्या बाबतीत आम्ही न्यायालयीन दाद मागावी, याही गोष्टीचा विचार आम्हाला आता करावा लागेल. म्हणजे it's very wrong. तुम्ही ज्या ठिकाणी आणि भाडे कायदा ह्या Rent Act 1961 is not applicable to marketing committee.
Local authority.
Local authority आहे ही, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट आहे, याला हे लागू नसल्यामुळे आम्ही भूमिका ही ह्युमॅनिटेरियन बेसिसवर घेतलेली भूमिका आहे, याचं सगळ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे कोणाला, परंतु आर्थिक नुकसानाला आम्हाला किंवा माझ्या बोर्डला किंवा सचिव साहेबांनाही जबाबदार ठरायचं नाही आहे. आता सस्ते साहेबांनी विचारलं की मार्केटिंग कमिटीला काही अधिकार आहेत की नाही. मार्केटिंग कमिटीला पुष्कळ अधिकार आहेत, परंतु माणुसकीच्या विरोधात जाऊन, फलटणच्या लोकांच्या विरोधात जाऊन, फलटणच्या शेतकऱ्यांच्या आणि संसारांच्या विरोधात जाऊन काही करण्याची माझी तयारी नाही मनाची. ते सगळे फलटणचेच नागरिक आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल एखादी ॲक्शन घेणं कठीण आहे. हे लहान गाव आहे, हे काही मुंबई नाही. लहान गावाच्या दृष्टीने कोणाचेही संसार डिस्टर्ब न होतील, कोणाच्याही आर्थिक स्तोत्रावर परिणाम होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो आणि त्यासाठी आम्ही पणन महामंडळाला किंवा पणन संचालकांना तुम्ही न्याय ठरवा, तुम्ही न्याय द्या, या लोक आमच्यावर आरोप करतायत, ह्यांचं शासन आहे, तुम्ही जाऊन ह्या लोकांनी जाऊन करून आणावं.
आमचं कुठं काय म्हणणं आहे?
बाबा, जे ह्या गाळेधारकांचं नेतृत्व करतायत किंवा काय करतायत, त्यांचा इथं गाळा आहे किंवा ह्या मार्केट कमिटीत काय त्यांचं आहे?
न गाळा आहे, न श्रीराम कारखान्यात त्यांचा ऊस आहे, न हे ओरिजिनल फलटणचे लोक आहेत. असं सगळं या सगळ्या अशा गोष्टी आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या, मी मालोजीरावचा नातू आहे. मालोजीरावचा नातू म्हणून या माझ्या कुटुंबाने हे गाव वसवलेलं आहे. या गावातल्या लोकांचे संसार उद्ध्वस्त करणं किंवा त्यांच्यावर सूड उगवणं हे माझं काम नाही आणि माझ्याच्याने होणार नाही. म्हणून मी पणनकडं दाद मागितलेली आहे. तिथं जो निर्णय हे यांचे लोक करून आणतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
बाबा, आपण मगाशी बोलला की मार्केट कमिटीच्या गाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या निगडीतच व्यवसाय करू शकतात, मात्र इतर व्यवसाय करू शकत नाहीत. त्यामध्ये आपण सांगितलं की सायकल दुरुस्तीचे व्यवसाय असतील ते व्यवसाय करू शकत नाहीत.
नाही,
मात्र अनेक असे बरेच व्यवसाय आहेत, त्यामध्ये गॅरेज आहेत, हॉटेल व्यवसाय आहे. याबद्दल काय सांगा, एकदा पुन्हा एकदा रिपीट करा ते, कारण मग आता मुद्दा राहिला तो.
हा कायदा आहे, परंतु शेवटी मार्केटिंग कमिटीचे 248 गाळे भाड्याने जाणंही गरजेचं आहे. फक्त शेतीचे व्यवसाय या ठिकाणी जर करायचे ठरवले तर 5-7 गाळे जातील, 10 गाळे जातील, 20 गाळे जातील, याच्या पलीकडे गाळेच जाणार नाहीत भाडे. म्हणजे मार्केटिंग कमिटीला उत्पन्नाचं सूत्र, आपण अजून एक गोष्ट लक्षात घ्या की मार्केटिंग कमिटीला 1 रुपया देखील अनुदान कुठून नाही आहे. केवळ माइंड ॲप्लिकेशन आणि ह्या माझ्या सहकाऱ्यांचं सगळ्यांचे कष्ट, सचिवांचे कष्ट, स्टाफचे कष्ट आणि mind application, use of proper mind, विकृत माइंड नव्हे, त्याच्यामुळे ही संस्था आज नावारूपाला आलेली आहे. मला एक विचारायचं होतं की फ्री हँड मिळालेले चेअरमन या ठिकाणी बरेच होते, त्यांच्या काळात का नाही ही संस्था वाढली? प्रॉव्हिडंट फंडावर सुद्धा आमच्या कर्ज होतं. दुसऱ्याचे दोष काढणं फार सोपं आहे, परंतु जर दोषच नसेल तर काय काढायचं?
व मार्केट कमिटीचे गाळे बरेच जुने झाले, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून किंवा परत फेरबांधकामाचा काही आपण प्रस्ताव व्यापाऱ्यांपुढे ठेवलेला का?
दिलेला आहे, दिलेला आहे.
दिल्या त्या गाळेधारकांच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली.
वरचा मजला त्यांना कन्स्ट्रक्शन कॉस्टमध्ये त्यांनाच देण्याची व्यवस्था केलेली असून त्या गाळ्यांवर त्यांना CC घेण्याची परवानगी देऊन त्या गाळ्यांमध्ये त्यांनी नूतनीकरण करण्याचं, स्लॅबचे गाळे करून देण्याचं आणि खालचा तळघरातला गाळा विकण्याची परमिशन आम्ही त्यांच्याकडून मागितलेली आहे. ते सुद्धा त्यांना मान्य नाही. गेटमधले लोक आहेत ते स्वतःला असे समजतात की ते कायदेशीर गाळे आहेत. गेटमध्ये बांधलेले गाळे कायदेशीर असू शकतात का? जर मार्केटिंग कमिटीने नगरपालिकेला कळवलं तर एका दिवसात हे गाळे पाडून टाकेल नगरपालिका. असे लोकसुद्धा आम्हाला ब्लॅकमेल करायला बघतात आणि केवळ ह्युमॅनिटरी बेसिसवर आम्ही गप्प बसतोय.
अन्यायकारक भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. अन्यायकारक भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. फलटण मार्केट कमिटीचे गाळेधारक आज या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेले आहेत. मार्केट कमिटीने जी भाडेवाढ केलेली ती मार्केट कमिटीच्या उपविधीला सोडून केलेली बेकायदेशीर भाडेवाढ झालेली आणि ती भाडेवाढ 109% झालेली. त्याचबरोबर ते जे म्हणतायत 28 तारखेला पणन संचालकांच्या इथं मिटिंग आयोजित केलेली, मुळात पणन संचालकांना आमची मिटिंग घेण्याचा कायदेशीर अधिकार नाही. हा वाद मार्केट कमिटी, गाळेधारक, मालक आणि भाडेकरू यांच्यातला आहे. त्यामुळं अशा प्रकारचा कोणताही अधिकार पणन संचालकांना नाही. यामध्ये जर खरोखर असेल तर त्यांना मार्केट कमिटीलाच आहे, त्यांनी जसा ठराव भाडेवाढीचा घेतला तसाच तो भाडेवाढ रद्द करण्याचा ठराव कायदेशीर अधिकार फक्त मार्केट कमिटीलाच आहे. त्यामुळं अशा प्रकारचा कोणताही दिशाभूल करण्यात येऊ नये. त्याचबरोबर आमच्याकडून गेले 10 वर्ष जीएसटीच्या नावाखाली 24,60,62,000 रुपये गाळेधारकांकडून वसूल केलेली, त्याची एक साधी पावती सुद्धा त्यांनी आज अखेर आम्हाला दिलेली नाही. गाळेधारकांचे डिपॉझिट म्हणून घेतलेले पैसे ते 16,20,000 रुपये आज अखेर 2017 साली घेतले ठेव म्हणून, त्याच्यावर 1 रुपया व्याज दिला गेला नाही. आमचे अंडर प्रोटेस्ट पैसे 600 रुपयाने 17 लाख रुपये त्यांच्याकडे आहेत, त्याचाही हिशोब आज अखेर दिला नाही, साधी पावती सुद्धा आम्हाला दिली. अशा प्रकारचा भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. जिल्ह्यात तुम्ही कुठेही जावा, मार्केट कमिटीचे गाळेधारक बघा, त्यांना 600 रुपये फार तर 800 रुपये ह्याच्यापेक्षा भाडं नाही. आणि तिथला जो संकलित कर आहे ती मार्केट कमिटी भरती. फलटणमध्ये संकलित कर सुद्धा हे गाळेधारकच भरतात.
आणि त्याच्या अगेन्स्ट कुठलेही फॅसिलिटीज, कोणत्याही फॅसिलिटी मार्केट कमिटी गाळाधारकांना देत नाही. साधं लघुशंका आज आली ह्यांना तर लघुशंकेला कुठं जायचा हा प्रश्न वडाला जावं लागतं गाळेधारकांना. पिण्याच्या पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही, बाहेर लाईटची सोय नाही, बाहेरचं गाळ्यांच्या पुढचं झाडणं लोटणं कोणीही करत नाही, जे ते गाळेधारक करत असतात. मग अशा प्रकारचं असताना मुद्दा म्हणून आपलं काहीतरी सांगायचं आणि त्याला राजकीय वळण द्यायचं. राजकारण तुम्ही 30 वर्ष केलं, ती अवस्था ही आहे. आणि मला म्हटले ते की मी फलटण तालुक्यातलाच नाही आणि माझा गाळाही नाही. अहो, माझा गाळा नाही हे 100% सत्य आहे, पण हे बिचारे माझ्यासारख्या माणसाकडे, साध्या माणसाकडे येतात, शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात. गाळेधारक तुमचे, भाडेकरू तुमचे, तुम्ही त्यांचे मालक, तुम्ही या संस्थांचे अधिपती म्हणून तुम्ही स्वतःला समजून घेता, तुम्ही चेअरमन म्हणून समजून घेता आणि न्याय मागा हे माझ्या दारात येतात. हे तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे, तुम्हाला त्याची काहीतरी शरम वाटली पाहिजे. आम्ही ह्या साखळी उपोषण आमचं बेमुदत सुरू आहे. आमची मागणी कायदेशीर आहे, न्याय मागणी आहे की 600 रुपये भाडं होतं, त्यानंतर मार्केट कमिटीच्या बॉयलाजमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे आमचं भाडं घ्यावं. त्याचप्रमाणे मार्केट कमिटीच्या बॉयलाजमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे वारसांच्या आमच्या नोंदी लागाव्यात. जे जे काय आमच्या बाबतीतले आहे गाळेधारकांच्या, ते बायलॉजमध्ये जे उल्लेख केला त्याप्रमाणे कायदेशीर घ्यावं. तोपर्यंत आम्ही ह्या उपोषणापासून परावृत्त होणार नाही. कितीही दिवस गेले तरी आम्ही इथं उपोषणाला, साखळी उपोषणाला बसणार आहोत.